नमस्ते, मी अश्विनी, सई सौम्या सिस्टर चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सकाळचे साडेआठ वाजलेत, हे मळ्यातनं आले होते तर म्हटलं चला हे आले तर गहू काढूया, कारण की ह्यांच्याशिवाय किंवा पोरींशिवाय अशक्य आहे. कणगीमध्ये उतरून धान्य काढायचं, एक जण खाली घ्यायचं, मग ते वाळत घालायचं, खूप अवघड. मग हे उतरतात ना, आणि वर्षातून दोनदा आम्ही जे धान्य आम्ही साठवलेलं असतं ते धान्य आम्ही उन्हाला वाळत घालतोच घालतो. तुम्हाला विश्वास बसणार नाही, दोन वर्षाचं गहू आहे, अजिबात कीड वगैरे लागली नाही किंवा अळीजाळी काहीच नाही, अगदी चांगलं राहिलेलं आहे. परत त्याला औषध पण लावतो, परत उन्हं असतंय तर अगदी वेळेवरती उपणून वगैरे ना आम्ही तर ठेवलेला असतो लिंबाचा पाला वगैरे टाकून. तर हादग्याचं ऊन आहे ना आता, तर हे हादग्याचं ऊन इतकं कडक असतं ना, ह्या उन्हामध्ये असं म्हण आहे, ह्या उन्हामध्ये जर तुम्ही कुठलंही धान्य जर उन्हाला लावलात तर अजिबात ते किडणार नाही, काही नाही किंवा खराब होणार नाही. तर आईंची पण मदत चालली आहे आमच्या. तर जे काय आहे ते सगळं गहू आमचं ना उन्हाला लावायचं काम चालू आहे. आणि कालची कमेंट इतकी छान आलेत ना, खरं अगदी मन भरून गेलं. तर काश्मीरवरून सुद्धा आपले ताई अगदी आवडीने व्हिडिओ बघतात आणि काही आपले सांगोल्यामधून सुद्धा आहेत ताई, तर छान वाटले सगळ्यांचे. म्हणजे जे कमेंट असतात ना नेहमीचे पण ताई अगदी तोंडावरती नाव घेण्यासारखे आहेत. तर मला तर आता सवय झाली त्यांची कमेंट वाचल्याशिवाय ना मला अजिबात करमत नाही. फक्त जरा कमेंटला उत्तर द्यायला थोडंफार उशीर होतो, काय दिवसभर थोडीशी दगदग असते. आणि सईपरीचं पण ना मोबाईलवरतीच काम असतं, जे काही शाळेचा अभ्यास वगैरे असतो ना काही, मग मोबाईलवरती येतो, मग मुलींकडे मोबाईल असतो त्यावेळेस मग मला बघणं होत नाही. मग जेव्हा माझ्याकडे मोबाईल असतो त्यावेळेस मग मी कमेंटची उत्तरं देत असते. खरं सगळ्या ताईंना खूप मनापासून धन्यवाद. तर दिवाळीचं पण राहिलं होतं ना सगळं दाखवायचं, ते पण म्हणलं आधी जी काही सकाळची कामं आहेत जसं की स्वयंपाक वगैरे आवरून घेतलं होतं, पोरींना वगैरे शाळेला घालून जे काय आपली दररोजची धुणं भांडी शेळ्यांचं जे आहे ते सगळं आधी आम्ही करून घेतलं, म्हणजे ही दुसरी कामं करायला बरं पडतंय. तर ऊन पण इतकं आहे का, इतकं म्हणजे आम्ही उन्हात घालतानाच गहू गरम गरम झालं होतं. तर अशा उन्हाला जे काय आपण धान्य लावतो ना ते धान्य खरंच म्हणजे लावणं खूप उपयोगी पडतं बरं.
नको. ठीक आहे, हे नाही का वरलं नाही का?
नको नको.
मग नाही काय गरज.
हा नुसतं पुसून घ्या.
काय गरज आहे?
ना तीन वाजलेत आणि काल जे काय किराणा दिवाळीचा आणला होता ते काही काढलंच नाही, कारण काल खूप घाई झाली, यायला पण उशीर झाला, सईपरी पाणीपुरीच्या मागे लागले, परत स्वयंपाकाचा टाइम झाला, बाजरी उन्हात घातलेली आईनी, परत अशी कामं होती. सगळ्यात जी स्वस्त की मस्त खरेदी केली ते दाखवणार आहे सगळ्यात आधी. तर उद्या सईपरला कपडे जाऊन आणायचे तर त्यांना आता ह्या वर्षी जास्तीचे काही कपडे घेतलेच नाही तर, आणि त्यामुळे म्हटलं आता चला दिवाळीच्या वेळेसच आता घेऊया, उद्या त्यांना सुट्टी पण आहे, परत शनिवारची शाळा अर्धी असते. तर सगळ्यात स्वस्तवाली खरेदी सांगते. हा टॉप इतका आवडला, जसं की बघा आपल्या मापाचा टॉप होता, ते टिबल एक्सेलचे वगैरे एक्सेलचे वगैरे टॉप होता. तर हा टॉप इतकं मस्त बसला ना सईसाठी, खूप छान असा टॉप आहे आणि याचा कलर पण मला आवडलं आणि सईला परफेक्ट पण बसलं. म्हणलं आता सईच्या मापाचं आहे की तिला म्हणजे बसते बघावं, कारण की आता सईला ना जीन्स पॅन्ट पेक्षा सई आता अशाच कपड्यानं थोडीशी पसंती द्यायली. बरं सईचा असा प्रश्न असतो की पूर्ण एकदम फॅन्सी कपडे घालत जा, पण पूर्ण जे आवडते तेच आम्ही घालतो. तर हा टॉप मला तुम्हाला विश्वास बसणार नाही आणि क्वालिटी तर इतके चांगले. घरी आल्याला मी आईंना बोलले, कापड असं आहे की आई हे टॉप कितीला असेल? आई म्हणले असेल चार पाचशेचा. तर मी म्हटलं आई फक्त हे टॉप आहे ना ऐंशी रुपयाचा टॉप आहे फक्त. फक्त ऐंशी रुपयाला काय येते? ऐंशी रुपयाला ना दोनशे रुपये आपलं दोन किलो साखर पण येत नाही. तर हे टॉप सईला अगदी परफेक्ट बसलाय. तर आधी म्हटलं ही खरेदी दाखवावं. तर हा ऐंशी वाला टॉप सईला असेल तर रेग्युलर वापर किंवा शाळेमध्ये ना बिना शिवलेसचे कपडे वापर म्हणजे सईला चालत नाहीत ना, मग चालते तिला. तर आईच्या आमचे फेवरेट कलर काळे आणि पांढरे असे आईंना रेग्युलर वापरण्यासाठी दोन असं पीस आणले ना, पीस आणले मी. तर हे बघा अशा पद्धतीचे पीस पण खूप छान आहेत. तर हे पीस ना एक डझन आणले मी. तर घरी जेव्हा आपल्याकडं पाहुणे रावळे वगैरे येतात मग एकदम साधं पिसं पण खूप छान वाटत नाही त्यांना, मग आपलं ओटीत भरण्यासाठी म्हणजे एकसारखंच मी ना हे असे पिसं आणलेत. घ्यायला गेलं बाजारात तर दहा रुपये पाच रुपये पासून आहेत. तर आपल्या तसं नाही करायचं, तर आपल्याला एकदम चांगलेच आणि एकदम कॉटन असे पीस आहेत. तर पंचवीस तीस मधल्या रेंजमधले हे पीस आणले मी पाहुण्यांना लावण्यासाठी, प्लस आपल्याला सुद्धा वापरण्यासाठी पीस खूप छान आहेत. आपल्या घरी जेव्हा येतात ना ओटी भरण्यासाठी मग छानच दिसायला पाहिजे. मग मी असे पीस आणले आणि हे स्वस्त <laughs> टॉप आणले आणि दिवाळीच्या खरेदीमधला, आणि असे हे मुरमुरा आणले. लागेल तसं मी चिवडा बनवत असते. तर मुरमुऱ्याची खरेदी, दिवाळी तेलाचा डब्बा, खूप महागाई. तर आणि साखर, साखर जरा जास्तीची साखर आणले, कारण की दिवाळीमध्ये आमच्या इकडचे ना गावातले सगळे लेकी येतात, चहा पाणी सरबत असतं. परत विशेष म्हणजे आपल्या गोडाधोडाचं प्रमाण असतं, त्यामुळे साखर जास्तीचं साखर आणलेलं आहे. आणि लक्ष्मी पूजनासाठी लक्ष्मी पूजनासाठी हे पूजा साहित्य आणलेलं आहे. तर हे हमखास लागतच लागतं, ते एका कटोरीमध्ये मी भरून ठेवत असते. आपलं ओटीचं सामान सुद्धा आहे. आणि हे जे पोहा लागतो ना, शंभर टक्के लागतोच, लागलंच हे पण आणले. फक्त एक विसरले बघा मी, झाडू आणायचं विसरले, छोटावाला झाडू आपला हाताने वाकून झाडायचा, ते मी उद्या आणते आता ते झाडू. आणि घरात पोरी बिस्किटं लागतात तर बिस्किटं आणले.
आणि आपल्या आईंना खडी साखर लागते जेवल्यानंतर. आईंचं बघून आम्हाला सगळ्यांना सवय झाली. तर खडी साखर आणि घरात थोड्या डाळ आहेत, जसं की आपल्याला इडलीसाठी लागतं, पोहेसाठी लागतं आणि पुरी खातात. आणि घरात पण आहे शिल्लक, तरी पण मी आणले. दिवाळी दिवाळी आहे म्हटलं तर चिरमुऱ्याला लागतं डाळ, भरपूर अशी डाळ.
थांब.
आणि मैदा आणलाय दोन पॉकेट. तर आमच्या इकडची जर तुम्हाला किंमत जर सांगायला गेलं तर ह्याच्यावरती किंमत नाहीच. बरं ठीक आहे, आपलं पावतीमध्ये बघूया. तर मैदा दोन किलो घेतले आणि रवा महालक्ष्मीच्या वेळेस आणलेला होता रवा माझ्याकडे बारीक एक किलो शिल्लक आहे बारीक रवा, त्यामुळे मी आता रवा एकच किलो आणले, जास्तीचं नासाडी नको, खूप महागाई आहे. मग ते पण आहे. आणि विशेष म्हणजे ह्या वर्षी ना मी तिळाच्या करंज्या करणार आहे. तीळ आणले एक किलो, तीळ पण मी फोडून सकाळी बाहेर उन्हाला लावले, कारण की जाळी वगैरे होणे, स्वच्छच माल असतो, फ्रेशच असतो, तरी पण मी बाहेर एक किलो तीळ बाहेर उन्हाला लावले. आणि पोहे आणले एक किलो. आणि गुळ महाच्या वेळेस शिल्लक माझ्याकडे दोन किलो शिल्लक गुळ राहिले, कमी जास्त गुळ आणले होते. तर गुळ मी आता तात्पुरतं एक किलोच घेतलाय, म्हणजे जरा जरा शिल्लक आहे म्हणून मी गुळ थोडा घेतलाय. आणि हे आईंना आम्हाला येता जाता तोंडात घालायला खजूर, हे खजूर आपल्याकडे बारा महिने असतो खाण्यासाठी आणि सगळे एक एक खजूर आवडीने खातो. त्यावेळेस ना आम्ही तयार अनारसेचं पीठ आणले, दरवेळेस घरी बनवते, म्हटलं आता चला तयार अनारसेचं पीठाचं कसं बनते बघू. आणि अनारसे पण आता कोण एवढा आवडीने खाई नाहीत, पण लक्ष्मी पूजनाच्या वेळेस अनारसेशिवाय ताट भरल्यासारखं दिसत नाही, त्यामुळं अनारसेचं पीठ तयार आणलंय. आणि बेदाणे आणलेले आहेत लाडूसाठी. तर परी जर बघितली लाडू करायच्या अगोदरच हे संपून जाते, बेदाणे आणले. आणि ह्यावेळेस थोडंसं वेगळं, दरवेळेस पंत्या आणून आणून पंत्याची क्वांटिटी खूप वाढले, तर ह्यावेळेस ना थोडंसं कॅन्डल टाईप असे दोन आपल्या मेणबत्त्या असल्यासारखे ते कॅन्डलचे आपल्या छोट्या छोट्या ह्या पंत्या आणल्या. आणि विशेष म्हणजे चकली मसाला आणलाय, चिवडा मसाला आणलाय, हळद आणलाय जे आपलं बेसिक स्वयंपाकात लागतं ते, बडीशोप आणले आणि ओवा आणि सोडा जर बोललं तर माझ्याकडे आहे. आणि तुम्हाला आणखीन सांगते, तर मोती साबण आणलाय, सुगंधित बजाज तेल आणलंय. तर माझं नेहमी बजाजच असतं, कधीच बदल नाही माझ्या. आणि काजू बदामाचे पुडे आणले आणि चावींच्या आपलं काडेपेटी आणले. आणि छोले संपलेले होते, लक्ष्मीपूजना दिवशी छोले पुरी असतात त्यामुळे छोले आणले. आणि डब्याला पण सई पैसे कधी कधी लागतं, आधी मध्ये करते. आणि रंगीत रांगोळ्या गौरीच्या वेळेस आणले होते, त्यामुळे रंगीत रांगोळ्या स्किप केले, फक्त पांढरे रांगोळी आणले आणि भांड्याची घासणी. आता तुम्हाला ह्याच्यामध्ये कुठल्या डाळ्या दिसणार नाहीत, तर हरभरा डाळ आपल्या घरची आहे. आणि चकलीसाठी जर उडीद डाळ मूग डाळ जर बोलले तर माझ्या आई वडिलाचा खारीचा वाटा आहे, त्यामध्ये आपल्या दुकानातली डाळ आधीमध्ये जेव्हा मी मागते किंवा आई मनाने सुद्धा आणते, त्यामुळे कुठल्या डाळीचे कधी मला चणचण भासली नाही आजपर्यंत. आणि हरभरा डाळ तर घरात आहे. तर असं ग्रोसरी घेताना जेव्हा मी बघते ना, इतकं लोकांचं त्या डाळीमुळे इतकं ते वाढलेलं असतं ना त्यांचं ते सामान घेण्याचं प्रमाण, बिल पण वाढतं. तर खरे किंमत मला ती कळते जेव्हा मी जेव्हा आणायला जाते. त्यामुळे डाळ्या कुठल्या घेत नाही मी. आधीमध्ये ताई यांना भाऊ बहिणी जेव्हा येताना येतात त्यावेळेस आणतात, त्यामुळे डाळ्याचा प्रश्न नाही. हरभऱ्याचे डाळ सुद्धा ना आपल्या घरात आहे. आणि साबण निरमा जर बोललं तर आधीमध्ये आपण गौरीच्या वेळेस ना आणलेलं असतं, त्यामुळे थोडंफार शिल्लक आहे. जेव्हा लागेल तेव्हा मग आम्ही आणत असतो. तरी कमाल आणायचं म्हटलं तर खूप असे अं, काय आहे
गायाचे
असल्या हा का नाही, हा.
हा
आणि गहू भरायचे आता आम्हाला हे सगळं ठेवून. तर चला, एवढं मी ना साहित्य आणले दिवाळीचं. काय काय स्किप केले ते पण तुम्हाला सांगितलंय. हा, हे घ्या आई. आणि वेलदोडे पण आहेत ना, गौरीच्या वेळेस आणलेले आहेत वेलदोडे पण माझ्याकडे शिल्लक आहेत. जे काही शिल्लक आहे ते आणले नाही, जे काय सगळं संपलंय ते सगळं आणलंय. तर असं मी आणले बघा किराणा. त्यात मला फोन पण यायला लागला. दहा तारीख बिशी पण आहे, आज संकष्टी, संकष्टीचा स्वयंपाक पण आहे. आई म्हणतात गहू भरूया, तर गहू पण भरायचा आहे. असं बरीच असं मला काम आहे, ते सगळे मला पटापट काम करायचे आहेत. तर कसं वाटलं हे सगळं सामान, तर हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला, इथेच व्हिडिओचा एंड करणार आहे. कसं वाटलं आजचा?